नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे.
माझा नको काढ,
<laughs> म्हणजे तू मेकअप बेकअप करून येणार होतं,
केस नाही उगवलं. नाही तुपल्या भूतासारखेच जगत.
नाही तर मी विचारतोय तुका आपला. तेवढ्यात फोन येलो बघा. ये बाय. काय गो
ए संध्याकाळी ये.
खय
होय.
काय हा वाढलेल्या
आणि दप होय, वाढलेला दप्तर घेऊन ये तुझा येताना.
खय जाऊचं? <laughs>
जाऊचा मला दप्तर माझा तुटला.
चली
तुटला
काय करत काय करत?
काय नाही, भाजी काढताव सगळी.
काय दप्तर सर आमका दप्तर नको की
मग भाजी हवी आहे मुळ्याची.
भाजी येऊ न येऊ नको असं येता संध्याकाळी.
तुझ्या काढाकता म्हणून चांगलंच.
नको येऊ. भाजी मारण्याची आमच्या घरात आता बाजारात.
काय हा मारणाची काय येऊ सांगता की
हा घरात माका माहिती मी घरात कोण आहे मी.
सगळं घेऊन जा
सध्या कवी काय विचार
सध्या मग भाजी हवी काय?
काय खोळी
ते गोवा
त्यांका पण कोण नाही रे खाणार. उद्या रविवार आहे, माशाच वार उद्या सगळ्या.
काय सांगले दोरा खातच म्हणताव तू.
नको का वेस बरं का आता पालो आणलेलं बघ आता घराकडे कधी आणशील काय. अजिबात आणू नको सध्या मावशी मुळीच.
आयत्या कुळ्यांका काय विचारत
खोळ्याक विचारलं.
सगळा विचारायचं.
तर नाही तर लाकडांका गेला.
डोंगरच परतणार लाकडा आणून.
गाडीची चावी आहे ती.
शेंगे मोपचे काढूक सांग कोणाक ते
सांगितले बाप्पाच काढणार म्हणून तुका संध्याकाळी येऊ का?
सगळ्यांचे झोडून आणूक सांग.
पप्पा काढणार बाकी वळ वळवड्या गावात काढणार बंगले आहेत ना
होय कसं काय? अरे काय नाही बाबू पडलो थोडीशी
कसो काय
घेतल्या थोडीशी.
चल ठेव तू.
थोडीशी घेतले
हम्म.
तू घेतलंशी वाटता दिसता.
चल ठेव. होय काय तोंडाचा.
हम्म. पुढचं नाही सांगलं तर
हाजीर झालेला आता एक नंबर
नाना काडी यांची लेखी आहेत ते लेखा ती भाजीलाच असणार जर.
त्यांच्यासारखीच आहे. केवढं केवढी मोठी
एवढं कालपासून काढून झालं असतंस.
येत नव्हता या नाय तुटता या तुटता नाही सगळा
ह्या पण येत नव्हता मग तुटा निला तरी चालला असता. असा काय म्हणतं? काय खाता तू?
वाटाणे लाल वाटाणे कोण आणलेले पुढे.
कोणी दिले कोणी दिले तुका काम नको, आळशी झालं. चार वाजता उठा निलंस आता खाली. आम्ही बघ आम्ही बघ दोन कोपरे
हा पाणी लावून गेलंय, पाणी लावून गेलंय त्याचा काय ना चार वाजता उठान गेलं म्हणजे.
पाणी द्यावं डोंगर परतला की
हम्म, पाणी लावून झोपावलंय आणि वाईट अर्ध तासाचं झोप.
पटापट पटापट काढ. हे मुळे मस्त आले ना, पाणी नसान झाले भारी ते. म्हशी उचारी बैलाक नेऊन घालू काय होता यार,
उद्या घाल आता झारंजात मी
धुवून घालू काय म्हणून सांगते परत.
धुवून कशा चांगला बरेच काय माती तेवढी टाकून दिली नाही. हे भिजवले म्हणून यायला.
भिजवलं म्हणजे तुझ्यासारख्या रापत राहणार की. दुपारपासून किती काम केलंय तर तुझं पत्त्या नाही.
हा आम्ही पण कामच केलं, आम्ही काय बसान नव्हता. तू झोपा नव्हता इलस तू.
झोपलंय नाही होतंय. वाईट जरा टकली टेकलंय तेवढंच, अडीच वाजले.
तेवढीच तकलीफ एकूच नाहीतर डोक्या माझा दुखता. ना घालून ये ढोरांक.
तर म्हणजे यो कोपरो सगळं साफ करूचा, त्यासाठी सगळा रानबीन काढून टाकूचा आणि नांगरून पुन्हा परत चवळी घालूची ह्याच्यात. आता काय काढीत बसा नको, मोहरी झाली ना लय मोहरीच होती लय दांडाऱ्या. आता नांगरात ता सरसर कळला ह्या आहेत सगळं.
आता काय ना मुळं काढलो की झालं. पालेभाजी जराशी काढू गं आई.
पालेभाजी काढून ठेव आपण.
हम्म, मस्त पानं.
इकडे काकी काहीतरी घालता बघूया काय घालताय ते.
मटकी.
मरणाचीच बियाणी घालता. हिती विचार कसली आहे मटकी दाखव.
ही बघ, ह्याचं गचकाट होत ना,
अरे हीच विचारत
भारी लागतं.
मग ही तुझ्याकडे खायसून आणलं मग माका दी आधी ऐत्यातली.
मग हम्म, देतोय.
ऐतीच ऐत्याच बियाणं मोडल्या ना आमच्या आई.
हो.
अगे मॉप होती तिका ना लागली की काय ना.
हम्म. तकडे एका दंडाक घातला आणि ह्यो अर्ध अर्ध ह्याका घालूया, हे मग गचकाट होत नाही.
अरे मी गेल्या वर्षी तुका विचारलंय ना, मग गेल्या वर्षी घातलेलाच नाही, नाही घातलेलाच. ऐत्यातली माका दिदी घ्या, हा हा, घेऊन या.
हम्म.
देतली ती.
घालूचे माका चार माग कशाक सांग ऐत्याचा गचकाट होईत नाही.
हो गचकाट नाही तो.
नाही तर आयला ही सगळी अख्ख्या भर नुसती.
आमच्या ताईक लय आवडता.
अगे माका इथे एक नंबर भारी उसळ होता भारी आहे त्याची.
आमकाही धुवाळ्याने दिले गेल्या वर्षी. धुवाळ्यां दिलीप्या धुवाळ्यांकडे आहे भरपूर. ए वांगे जड करता.
हम्म.
चल.
बाबा खाता
माझं नाव काय तुका माहिती आहे?
काय ही नवीन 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 फलटण तयार केलं की
रमा. हो ना रमा, तुझं नाव रमा आहे ना? होय ना?
खयच्या मालिकेतला शोधला इथा?
अगं मालिका दीड वाजता लागता ती.
खयची?
दीड वाजता मालिका लागता बघ.
हम्म
पुष्पा पिक्चर माहिती आहे का?
ते का नाही माहिती आहे. ती बघ अंगी आमची खय चालली ती तर आमची आहे की पाठी बा काय?
आमच्या तकडे जातात ते आग्रांची.
ए मक्के हवेत मक्के खाऊचे होत हा. <laughs> यंदा सगळ्यांकडनं मागाजन बियाण घालूचा. <laughs>
मका मका
मी कायच आणलंय नाही यंदा बियाणे आधी. हत्ती मोपत जुन्या वर्षी दोन वर्षापूर्वीची हत मरणाची.
हे भाजी देतो ना पाल्याची.
काढ काय ती घेऊन जा.
आम्ही येत नाही, काढीत नाही.
पालो पालो कूट.
ही फुललेलीच भाजी चांगली लागता. समजलं? येडी आहे ती माणसं, यांका कळत ना.
मी नांगरूचा म्हणून काढूक लावलं ती काय ती काढून सगळी घेऊन जा. नाही तर एक माणूस काढू घेत होतो
कोण
तुझं गो. <laughs> इचे आमका सांगले
तोडून काढूची अरे का कुपळू.
कशीव काढ तू
तोडून काढ, तोडून काढ.
फुलली म्हणून मी आता ती लगेच फुलता गे ती तोकडी असताना.
पुष्पा आता एक तरी इडवो केलं रे.
माप माप इनून केले.
बरं हो
इनू असलं की पाडत धरून.
एका रडा बिडा सांगायचा.
हम्म.
हम्म रडा बिडा ही काय अंगा रडा.
<laughs>
हिच्या दिवशी रडण्याक जाताना व्हिडिओ करा आणि जाऊन दे रडा.
रडत जाऊ. शिरवण्या घेतास बोलावतोस बाबल्या को जाता का या इडवो बघणारे.
कोण मला येत नाही काय तरी सांगा नको तू ऐता.
आता पुणग्या किच्या लग्नात गेला तेव्हा
हम्म. पुष्पा लग्नात गेला की
मी ना एक आकडे आमच्याकडे पोरी देत नाही शिरवंड्याची.
पुष्पा नाही पुणग्या. परवा दिवशी आमंत्रण देऊन गेलो यो.
मी होय सांगत राह.
का
शिरवड्याची एक पोरी आकडे देशी तर एखाद्या खानून
गे बाय गाववाल्यांका कोण नाही रे पोरं ऐकत समजलं.
माहिती का देववाल्यांनी मोठेपणा शिरवंड्याची.
मुंबई संडास धुल्याने तरी चालते पण नाही का मुंबईवाला होय.
समजलं? आणि बाय नुसते कोंबडे खाणारे वय, ते नारिंगरे काय कोंबडे खायत नाही ना.
म्हणून भीतोच.
पण आपल्याकडे मासे भरपूर आहेत की नाही बाबल्या?
हो मासे
हम्म. मासे त्याने आयुष्यात खाल्यान नसतात येऊ असो मासो आम्ही खाऊची होय ना.
नक्की हा.
त्यांनी फक्त मटण सोडायचा.
मटण सोडायचा.
हम्म. हो तेवढं मासो खा काय तो.
मोठे मोठे फोडी.
मेनाचे मासे बघला की चक्कर येऊन पडा पोरगी ना रे.
<laughs>
आपल्या नारिंगरा नुसता हिवळान मेन असता तेव्हा
ही गुंजली.
जत्रा नुसती असता.
वाळाक सुद्धा हिवळान, वाळाक सुद्धा जाऊक नको.
सगळ्या धुई लागले.
आमच्याकडे सांगितलं नको की बा, एक दिला तेवढा बस झाला नारिंगऱ्यात, कोंबड्या खाऊक नाही.
<laughs> गाळी घालते शिरवंडी करे तुका.
घालून दे.
या म्हणता आमचीच जाऊन तकडे लाच काढता.
तुका घेऊची नाही दगडे चिरवंडी.
घेऊची ना आमचा काय नाही.
आम्ही अकडेच आहोत.
रस्तो चांगलो तरी केले नी गे.
होय आता भारी रस्त गेले मी. आधी ते टाकल्या आधी कॅमेरा फिरवता, साईडने झालर मध्ये डॉलर.
<laughs> सगळ्यांचेच केस गळतात त्या का करणार काय.
तसं रक्त माणसाचं कमी झालं.
हम्म. म्हणून लाल भाजी घेऊन जाऊ म्हणून खाऊन सांगतोय सगळ्यांका. आम्ही एकदाच करून खाली या, एकदा की दोनदा.
मी दोनदा भाजी नेलं, यसली पाळकुटा दिल्यानी माका आणि एवढं मुळं दिल्यानी नाही एक.
कोणी कोणी काढ काढून मुळं न्यायचो होतो तो सांगलेला होता की नेऊ नको म्हणून.
मी ना पूनम का बाई एकदा पोचूक गेलोय, पोचूक ना हानूक गेलेलंय.
<laughs>
कुणकेश्वर
नवीन पहिलीच माघारी लग्न झाला ना तेव्हा कोण कोण पंपी भाऊजींची बायकोनी मी ऐसून लाडू घेऊन गेला, मग दोघांना हानूक गेला दुपारची गेला, पाणी बिणी दिल्यानी
लांबच होतं.
लय लयच लांब गेला सानूक ना,
मस्तपैकी.
थंडा
जाताना काय नेलंच पण नशे.
नाही लाडू घेऊन गेला, बाईने लाडू दिले आणि ते होय ना बाईनू. पूनम का हानूक गेला नवीन पहिलीच माघारी, आणि नंतर मग जावाई नेऊ केले होते.
आहे गावली चवळी ती फजावली ह्यांच्याकडे वांगणकरांकडे.
तू टाक थोडं.
ही बाय जराशी लाल भाजी काढून ठेवली आमका संध्याकाळी कवी ती.
आणि काढ जरा.
काढ बाबा काढ.
संध्याकाळी तू उद्या रिकामी ना काढशील, सकाळी नांगरतो.
हो मी सकाळी नांगरतलय.
पुष्पा काय खाला तू?
काय ते खाले.
<laughs> गेली. आमका माहिती आहे ना, संध्याकाळ झाली की तिका माहेर आठवता, एका सकाळीच आठवता पाच वाजता. बरं तिची घंटा पडली आणि आधी नेमकी. ही बघा, ही कोणाची, ही बघा.
ओ रात्री खयची पिटाईत कोण होता?
रात रात्री
पटके घाले ढोरांका.
होय होय रात्री आवाज घंटा
कोणी नेली ती दांडकाई?
यांचे ना यांचे केळी खाल्ल्या लवग्यांची.
खावाची.
आता ते सांगता बाबलो तर लावतोय बावडे कडे.
लाव.
मी का सांगलाय लाव म्हणून भाजी.
चार पाच टायला आणि कुल्ली तर कुठून कुठल्याच की परत धुमारायचं.
दुसरा काय तुका चांगल्या त्याची सुकवून दिला.
हकडे बरी, हकडे नाही पोसाय.
चांगली असतात ती की नाही त्या ढोरांका घालूची आहे सगळी.
भिजू कोई मी पुरून भिजून घालू कोई. मी आता धुवून घातले ढोरांका सगळा खाले. आता डब घेऊन इले वर आग घातले गेला आता.
तुम्ही हळद घातलास
आम्ही नाही करत.
आम्ही लावलीच मोफा ना.
पण खानाक नको ती आती.
लावलेली खना गो खणान हान आणि आमका का ती एवढी हळद दी.
काही नाही आहे किती बंगली.
कळला मरणाची गाडी आहे. हाणूक काय पळून आम्ही पोहत नाही.
अरे पण चार का कांदे असं खणायचे बाबल्या,
दोन वर्ष खतलेच नाही.
ही की झाड ही बघ, ही बघ, पानं ही चांगली आहे.
तरच ती वाढणार.
घे, ही पानं चांगली आहेत.
लवग्या एक पान दे ना, वांगी वाई भाजी काढतो तो नांगरणारा
<laughs>
ती का काळजी लागली.
लावता कसं उरबाडतो माझा हिडवा करता.
बरोबर ती कमी चांगलं नांगरतलंय म्हणून.
सकाळ सकाळ सकाळची मुदत हा सकाळ
भिजवलंय गो तू मुळ्याक धर निवड ना.
मुळ्याकच धरलेलं.
गो हे गो कड्याची काढू सांग, कडाची भिजवलंय मी.
मुळ्याचा सार चांगला होता.
सार मस्त होता, डाईट मस्त होत, लोण
वाय बाय काय आला
तू घालतस ना तशी, तू दररोज घालतसच तशी काय सांगता आमका.
लोणचा मस्त होता. मी डाळीत घालणार होते, तुका खालच तो बरो.
मा बघलं माझ्या नावावरती सगळ्या ढकलीत असतात बगीचा.
हो बरोबर, तुम्ही खालाच तर बरे बरं.
काढ आणि काय तर घेऊन जातो मुळे.
काय काय
बघ कसले मुळे झाले सनसनीत. मुंबईची लोक म्हणत असतील काय रे बाबा यांका फुकट घालवतात कशी काय कळत नाही. त्यांका काय माहिती आहे डबल यापत आमचे ते पुन्हा. आ हे बघा मुळे कसले सनसनीत. काय भरलं इथं?
कोथंबीर भाजी काय सकाळी नेणार.
आणि एकदा ये
लाईटी लावून घे काय ती.
लाईटी नको ठेवू आणि लगेच ये पाटी.
लाईटी नको लावू.
हा आधी अजून वेळ.
लाईटी नको.
बाबल्या पूनम का भाजी दिला रे? नको काय पोरग्याक भाजी देऊ नको,
काहीच नाही.
खायत नाही काय
मुळे मस्त आले सनसनीत ना. यंदा दंडार घातला नाही भाजी तू असली मुळ्याची.
म्हणून तुमच्या रागावता रे ता. घातलं हयतेर घातलं.
हा ह्यो मस्त मुळो हा.
मुळे सारातच भारी लागतात बघलंय.
कोशिंबीर पण हवं.
माका भाजी येत ना मुळोच आवडता.
मुळ्याची कोशिंबीर पण आहे.
हम्म.
भाजीचा शेवट करून टाकलो आम्ही.
हो मुळो ना पातळ धरून कापायचो आणि भाजी बनवायची, भारी भाजी होता. मी ठेवलं ते घेऊ नको हा.
त्या दिवशी ना बाजारात एवढी ना ही बघ एवढे चार सात आठ दुडी ना मोहरेच्या भाजीचे लोकांनी माझ्याकडे दिले नाही ढोरांका घालू.
हम्म. मग हो.
आम्ही आणली मस्तपैकी साफ केली, चांगली होती हा.
हम्म. हम्म.
ती ऊन हिला मग बावतात ना उन्हा.
हम्म.
आम्ही मस्तपैकी आणली, भाजी करून टाकली.
बाळाच्या विचारू लाल भाजी.
म्हणजे विचार कर काय
विचार.
काय बघ माहिती आहे त्या मुळ्याच्या फुलांची खेची तरी करतात ना ती
हम्म, शेंगांची शेंगे खारात पण घालून ठेवतं.
शेंगांची. हा हा मुळ्याची करा शेंगे शेंगे.
हा भारी लागतं पावसात खायचे, भरपूर पाऊस लागता ना तेव्हा.
ते आपण तुरीचे शेंगे खायत नाही ना उकडून घे.
नाही.
ही आहे ती मॅ ती बाई येताना मिरकुटे बाई ती उक हानता शेंगे आणि उकडून खातात.
हम्म.
आपण चवळीचे खाताव ना तसे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. संध्याकाळी खूप ठेव म्हणता ती.
कधी
उद्या.
झाली काढून सगळी.
ती आता हातीत
नांगरूचो आ सकाळी कोपरो नांगरूचो आ.
नांगर पण सकाळी काढू गावात ना, सकाळी सकाळी.
छे
होय.
सकाळी कोण काढताना
कोण नाही काढू का होय तू काढशी चाळीत जाशी.
मी आहोत.
ना उद्या रविवार. टपात थोडा पाणी ठेव आणि जुडी
पुरे
टप टप घेऊन जातो ये
आहे टाक.
एकच घेऊन जातो आग
मग जा एकच जा पण जा घेऊन
उचल.
बांधान जुडी टपात ठेव आणि मग संध्याकाळी नी पाणी जरासं टपात ठेव.
घेऊन घेऊन जा जा. आणखी काय दे कोमटच जा भाजी. बाकीची पुष्पा काय ती घेऊन ये तू.
रवी काय.
हा एक धारण्या देते पाठवून. गो पुष्पा येबो येबो ती वाटी रवली काकीची फजेवाची. तर मंडळी चला अशा प्रकारे भाजी बिजी काढून झाली, बेनून झालो कोपरा. आणि उद्या सकाळी नांगरूचो, त्यामुळे सगळी भाजी काढूक लावलं. काकी वगैरे होती, मम्मीची हाऊस. आणि आता ही सगळी भाजी उद्या नेऊन द्यायची आहे बाजारात, म्हणून आता संध्याकाळी काढून ठेवला. दररोज सकाळी काढता, पण उद्या सकाळी नांगरूचा असल्या कारणान आत्ताच काढून घेतला. आणि आता पुन्हा परत भाजी पेरूची आहे चवळी, त्यामुळे आत्ताच सगळी भाजी काढून टाकली. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.